डोंबिवलीत अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत चौतीस ग्रॅम एम डी ड्रग्जसह विनय अय्यर या आरोपीला अटक केली आहे या कारवाईमुळे अंमली पदार्थांचा आणखीन एक मोठा साठा पोलिसांनी जप्त केला आहे कल्याण झोन तीनचे डी सी पी अतुल झेंडे यांच्या माहितीनुसार डोंबिवली मानपाडा परिसर एम डी ड्रग्ज घेऊन येणारा विनय अय्यर याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून याच्याकडून एक लाख किमतीचे चौतीस ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त केले आहे तसेच कल्याण डोंबिवलीत अंमली पदार्थांच्या विरोधात तीव्र कारवाई करत गेल्या चार दिवसात कल्याण डोंबिवलीतील विविध ठिकाणाहून गांजा आणि इतर अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात जप्त करत काही लोकांना गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहे याचबरोबर या कारवाईने ड्रग्ज रॅकेटचा मोठा भांडापोड होण्याची शक्यता असून आरोपीकडून ड्रग्जचा सा साठा सा कुठून आणला कोणाला विकत होते याचा देखील शोध पोलीस घेत आहेत अंमली हो पदार्थ कारवाई करण्याकरता एक विशेष पत्र नेमणूक केलेली आहे पथकाने खालीलप्रमाणे प्रमाणे कारवाई केलेली आहे कालच रात्री या पथकाने मानपाडा या मध्ये चौतीस ग्राम एम डी त्या जप्त केलेला आहे सुमारे एक लाख आठ हजार रुपये किमतीचं हे एम डी आहे आणि त्याच्या कृती जप्त कृतीच्या वरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा त्याचप्रमाणे दिनांक सात तारखेच्या रोजी खडकपाडापूर या ठिकाणी अंदाजे बाराशे ग्रॅमपर्यंतचा गांजा या पक्का करून पक्काने रिकवर केला आहे त्याच्यामध्ये लक्ष्मण रेड्डी याच्यावरती गुन्हा दाखल प्रमाणे करण्यात घडलेला आहे त्याचप्रमाणे बाजारपेठच्या पोल्टेशन जातीमध्ये काही कोरेक्स जे औषध आहे ते औषध नशीग्रस्त वापरण्याबाबतची तक्रारी प्राप्त होते त्या अनुषंगाने त्या ठिकाणी कारवाई करून त्याच्यामध्ये पुरंत गुन्हा दाखल करून दोन आरोपी त्यामध्ये अटक करण्यात आले आहे अशा प्रकारची कारवाई पूर्ण परिमंडळामध्ये सुरू आहे विशेषत अंमलीपदार्थाच्या ड्रग्स ड्रग्ज विषयी ही पूर्णपणे कारवाई अशी जी आपण सुरू राहणार आहे त्याचप्रमाणे